नमस्कार दादा, काय आहे आपल्या बैलाचं नाव? कुठलं आहे बैल? कसं काय आजचं नियोजन? कुठला आहे पायरा? शर्यत जमले का? शर्यतीसाठी शुभेच्छा असतील मग तुम्हाला. नमस्कार दादा, काय आहे आपल्या बैलाचं नाव?
शंकर.
कसं काय आजचं नियोजन?
आज बिनजोड खेळणार आहे आम्ही.
किती वाजता निघलेल सकाळी?
सकाळी 9:30ला निघलो आम्ही.
शुभेच्छा असतील मग शर्यतीसाठी. नमस्कार, काय आहे आपल्या बैलाचं नाव? कुठलं आहे बैल? कसं काय आजचं नियोजन आपल्या बैलाचं? कोणाशी जमले? शुभेच्छा असतील शर्यतीसाठी तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
काय आहे आपल्या बैलाचं नाव?
रुद्रा.
कसं काय आजचं आपल्या बैलाचं नियोजन?
आज नियोजन आहे दापोडा भिवंडीवाल्यांच्या सोबत.
किती वाजता निघलेल सकाळी?
मी निघलो 9 वाजता.
शुभेच्छा असतील शर्यतीसाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आहे आपल्या बैलाचं नाव?
पुष्पराज.
कुठला आहे बैल?
लढे लढे मुरबाड.
कसं काय आजचं नियोजन आपल्या बैलाचं?
सर, आमची बॅनर गाडी जमलेली आहे.
कोणाशी जमले?
ती गाडी इथले नाशिकचा बैल आहे घोड्यातला.
शर्यतीसाठी शुभेच्छा असतील मग तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
काय आहे आपल्या बैलाचं नाव?
जालवा.
कुठला आहे बैल?
नडे.
कसं काय आजच्या बैलाचं नियोजन आपल्या?
पहिला टाईट आहे.
शर्यतीसाठी शुभेच्छा असतील ना तुम्हाला. नमस्कार. काय आहे आपल्या बैलाचं नाव? कसं काय आजचं बैलाचं नियोजन आपल्या? किती वाजता निघलेल सकाळी?
11 वाजता निघालो होतो.
धन्यवाद, शुभेच्छा असतील तुम्हाला शर्यतीसाठी.
धन्यवाद.
नमस्कार. काय आहे आपल्या बैलाचं नाव? कसं काय आजचं नियोजन आपल्या बैलाचं? शर्यत जमले का? शर्यतीसाठी शुभेच्छा असतील मग तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
काय आहे आपल्या बैलाचं नाव?
सोन्या.
कसं काय आजचं नियोजन बैलाचं?
नियोजन आमच्या गाडी जमली नाही.
बॅनरवर जमले का? कोणाशी आहे?
कधी याला पहिला नाशिकचा आहे.
कधी नाही. याला पायरा कुठला आहे? शर्यतीसाठी शुभेच्छा असतील मग तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
काय आहे आपल्या बैलाचं नाव? स्थूल. कुठला आहे बैल?
जुन्नर.
किती वाजता निघाले सकाळी?
6 वाजता.
कसं काय आजचं नियोजन मग?
बरं, एक नंबर वाटते.
कसं वाटतं मग मुंबईमध्ये बिनजोडला?
बरं वाटते, पहिल्यांदाच आली, चांगलं वाटते.
शुभेच्छा असतील मग शर्यतीसाठी तुम्हाला. दादा नमस्कार. कसं आहे आमच्या बैलाचं नियोजन आपल्या?
आज भारी नियोजन केलं.
काय आहे आपल्या बैलाचं नाव? किती वाजता निघलेल सकाळी?
आम्ही 9 वाजता.
शुभेच्छा असतील मग शर्यतीसाठी तुम्हाला. नमस्कार. काय आहे आपल्या बैलाचं नाव?
वीरा.
कसं काय आजचं नियोजन? नियोजन कसं आहे आजच्या बैलाचं?
नियोजन भारी आहे.
शुभेच्छा शुभेच्छा असतील तुम्हाला शर्यतीसाठी मग.
हां.
नमस्कार दादा.
नमस्कार.
सकाळी किती वाजता निघलेलं आपण?
7 वाजता.
काय आहे आपल्या बैलाचं नाव?
राजवीर.
कसं काय आजचं नियोजन बैलाचं आपल्या?
आता नियोजन आम्ही सायकल जिंकण्याच्या याच्यात आहे.
कसं काय आपलं बिनजोडला नाव असणार आहे का?
नाव अजून पहिले मैदानात बघू आम्ही कसं काय काय वातावरण, त्यानुसार आम्ही नाव सोडायचं का शर्यत जमवायची ते तयारी करू.
शर्यतीसाठी शुभेच्छा असतील मग तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आहे आपल्या बैलाचं नाव?
स्वराज.
कसं काय आजचं नियोजन?
बॅनरवर गाडी जमलेली आहे आज. पायरा गुपित आहे, त्यामुळे आजचं नियोजन कठीण आहे, तरी पण प्रयत्न करू.
सकाळी किती वाजता निघलेले घरून?
सकाळी 9 वाजता निघलेलो, आता मगाशीच अड्ड्यात आलो.
शुभेच्छा असतील मग तुम्हाला शर्यतीसाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आहे आपल्या बैलाचं नाव?
स्वराज.
कसं काय आजचं नियोजन?
आजचं नियोजन बॅनर गाडी बॅनरवर जमलेली आहे गाडी आज.
सकाळी किती वाजता निघले? सकाळी किती वाजता निघले?
मिनिटात काढला येईल नाव नोंदणी करून.
नमस्कार. काय आहे आपल्या बैलाचं नाव?
मैदानावर कल्याण.
कसं काय आजचं नियोजन?
आजचं नियोजन आहे लपून बैल आहे.
शर्यतीसाठी शुभेच्छा असतील मग तुम्हाला. तर नमस्कार.
नमस्कार.
काय आहे आपल्या बैलाचं नियोजन?
नियोजन आहे, पायरा आला नाही अजून.
नाव काय आहे आपल्या बैलाचं?
सोन्या.
किती वाजता निघलेल सकाळी?
सकाळी निघलेलं 10:30ला.
शुभेच्छा असतील मग शर्यतीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
नाव काय आहे आपल्या बैलाचं? शर्यतीसाठी शुभेच्छा असतील मग तुम्हाला. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आहे आपल्या बैलाचं नाव?
दक्कन.
दक्कन. कुठला आहे बैल?
नाही, हा मॅगी तो दक्कन.
तो दक्कन शिरगाव. कसं काय आजचं नियोजन आपल्या बैलाचं?
बघू आता जसं लागेल तशी.
बिनजोडला नाव सोडणार आहेत का? शर्यतीसाठी शुभेच्छा असतील मग तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आहे आपल्या बैलाचं नाव?
छोटा तुफान.
कुठला आहे बैल?
नाशिकचा.
किती वाजता निघलेल सकाळी?
सकाळी 6 वाजता निघलो.
कसे काय आजचं नियोजन?
नियोजन हे दादा आहेत त्यांच्याबरोबर.
बैलाला पायरा कुठला आहे?
गावचं नाव, गावचं नाव पलेगावचा चंद्र आहे.
शुभेच्छा असतील तुम्हाला शर्यतीसाठी. काय आहे आपल्या बैलाचं नाव?
वीरा.
कसं काय आजचं नियोजन बैलाचं?
आजचं काय आता अड्ड्यात बघू.
दादा कुठला आहे बैल?
बैल पुण्यात आहे.
किती वाजता निघलेल सकाळी?
कालच रात्री आलेलो आम्ही.
कसं काय बैलाचं नाव काय आपल्या?
भैरव. भैरव आणि तो बाबुड्या.
कसं काय आजचं नियोजन?
आजचं दोन पैरे आहे ना.
शर्यतीसाठी शुभेच्छा असतील तुम्हाला मग. बैलाचं नाव?
पक्षा.
कुठला?
सरळगाव.
सरळगावचा पक्ष. आणि हो नखऱ्या. दादा काय आहे बैलाचं नाव? कुठला? मुलगाव. कसं काय आजचं नियोजन? तुझं नाव?
Lighter, lighter.
कुठला आहे? मुलगावचा लायटर. नाव पबजी. कुठला आहे?
लागा तयारी लागा.
चला हो. त्याबद्दल आपला पुन्हा एकदा इगल ग्रुप 2277 एन्जॉय ग्रुपच्या वतीनं, बीएमसी ग्रुपच्या वतीनं मनपूर्वक.
नमस्कार.
हो, नमस्कार.
काय आपल्या बैलाचं नाव?
ना संभा.
कसं काय आजचं नियोजन आपलं? हा, काय वाटतंय मग आज?
बरं आहे. आज बघू आता काय वाटलं तसं खेळू.
कुठले आहेत बैल?
शिवाटपाडा.
शुभेच्छा असतील मग शर्यतीसाठी.
धन्यवाद.